गोविंदनगर रस्त्यावर रविवारी सोळा फेब्रुवारीला झालेल्या अपघातात महिला शिक्षिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर अखेर महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे गोविंदनगर रस्त्यावर दिवसभर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याच्या लगत असलेल्या अतिक्रमणांवर धडक कारवाई करत ट्रकभर साहित्य जमा करण्यात आलं. महापालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयाच्या अधिकारी जयश्री बैरागी आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी यांनी स्वतः उपस्थित राहून या भागातील अतिक्रमणे तोडली आहेत. तसेच नाशिकमधील इतर ठिकाणी वेळेवर अतिक्रमण मोहीम राबवून अतिक्रमणे काढली तर यापेक्षा अधिक भयंकर घटना घडण्याआधी निदान प्रशासनामुळे एखाद्याचा असा दुर्दैवी घटनेत जीव तरी वाचेल, हीच मनपा प्रशासनाकडून सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नविन नाशिक.